बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. पुण्यातील Satish Wagh हत्या प्रकरण आरोपींनी पुणे पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यामध्ये शर्मा नावाच्या व्यक्तीसह काही जण पुणे पोलिसांच्या ताब्यात आले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत संपर्कामध्ये आहेत. रोहन, एकूणच ही घटना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आत्ता आरोपींपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत, काही आरोपींना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे. आपल्याकडे असलेली माहिती काय?
खरं तर 16 टीम ज्या आहेत ते पुणे पोलिसांनी जे आहे ते यासाठी तैनात केलेल्या होत्या आणि वाघोलीतून या सगळ्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असण्याच्या संशयावरून शर्मा नावाच्या एका व्यक्तीला जे आहे ते काही वेळापूर्वी ताब्यामध्ये घेतल्याची विश्वसनीय सूत्रांकडून जी आहे ती माहिती मिळते. हडपसर पोलीस स्टेशनमध्ये या शर्मा नावाच्या व्यक्तीला जे आहे ते पुणे पोलीस घेऊन देखील आलेले आहेत आणि पुणे पोलीस याकडून तपास करतायत, कारण का अपहरण करते 4 जण होते आणि या 4 जणांनी जे आहे ते Satish Wagh यांचं अपहरण त्यांच्या घराच्या जवळ असणाऱ्या फुरसुंगी फाट्यावरून जे आहे ते केलेलं होतं आणि हे अपहरण झाल्यानंतर ते त्यांना शिंदवणे घाटामध्ये घेऊन गेलेले होते.
जी
पुणे पोलिसांनी नेमका वाद Satish Wagh यांच्यासोबत कोणाचा झाला होता का हे तपासलं गेलं आणि कोणाकडून Satish Wagh यांच्या जीवेला जो आहे तो धोका होता का या देखील प्रकरणी जे आहे ते पुणे पोलीस अभ्यास करत होते आणि त्याच्या अनुषंगाने शर्मा नावाच्या व्यक्तीवरती पुणे पोलिसांना संशय होता आणि त्याला जे आहे ते सध्या पुणे पोलिसांनी वाघोली परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि या व्यक्तीकडून सध्या पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी, मग त्यामध्ये ॲडिशनल सीपी असतील, पुण्याचे पोलीस उपायुक्त झोन 5चे ए राजा असतील आणि इतर अधिकारी जे आहेत ते त्याकडून आता तपास करतायत आणि इतर अपहरणकर्ते जे मुख्य अपहरणकर्ते मानले जातात, ज्यांनी हा सगळा प्रकरण जे आहे ते घडवून आणलं, हत्या केली, ते नेमके कुठे आहेत, कारण का जी माहिती सध्या मिळते ते परराज्यामध्ये गेल्याची शक्यता पुणे पोलिसांना आहे आणि त्यामुळे पुणे पोलीस आता त्या व्यक्तीकडून अधिकची माहिती जी आहे ती गोळा करतायत.
जी जी
त्यामुळे पुणे पोलिसांनी
रोहन, आपण बघितलं की भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे Satish Wagh हे मामा होते. योगेश टिळेकरांकडून या संदर्भात काही माहिती मिळते का? नेमकं कारणाचा काही थांगपत्ता लागतोय का की कशामुळं हे अपहरण आणि त्यानंतर हत्येचं हे जे थरार नाट्य आपण सगळ्यांनी बघितलं हे कशामुळे घडलं असेल?
योगेश टिळेकरांनी देखील पुणे पोलिसांवरती जो आहे तो विश्वास ठेवलेला आहे आणि पुणे पोलीस आम्हाला न्याय देतील अशा प्रकारची भूमिका जी आहे ती आज योगेश टिळेकर यांनी माध्यमांसमोर येऊन बोलून दाखवलेली आहे.
जी
कारण का ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलं त्या प्रकरणानंतर मोठी खळबळ माजली होती. जर का आमदारांचे मामा सुखरूप नसतील तर इतरांचं काय असे प्रश्न उपस्थित केले होते.
जी नक्की.
त्यामुळे योगेश टिळेकरांनी जर राजकारण करू नका असं सांगितलं होतं. पुणे पोलीस तपास करतायत आणि आघाडीवरती एका व्यक्तीला देखील पुणे पोलिसांनी जे ते आता ताब्यात घेतल्याची माहिती मिळते आपल्याला.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपण या संदर्भात लक्ष केंद्रित करून राहा. आपल्याकडून वेळोवेळी आपण या संदर्भातल्या ज्या पुढच्या तपशील आहेत त्या घेत राहू.